नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. डोंगराळे येथील बालिकेवर झालेल्या अत्याचार व क्रूर हत्येचा निषेध करीत वंचित बहुजन आघाडीतर्फे काढण्यात आला धुळे शहरात कॅन्डल मार्च. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि तिची निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. या भीषण कृत्याचा निषेध करीत आज धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहरातील संतोषी माता चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ चिमुकलीला सार्वजनिक स्वरूपात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कॅन्डल मार्चचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी केले. यात वंचित बहुजन आघाडीचे चंद्रमणी वाघ, पैलवान योगेश पगारे, कल्पनाताई सामुद्रे, सरोजताई कदम, संगीताताई खैरनार, अर्चनाताई सोनवणे, महेंद्र महाले, डॉक्टर शरद भांबरे, नितीन मजदे, पाईकरावताई, करुणा खैरनार, अर्चनाताई सोनवणे, बॉबी नागमल यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते.
अण्णा खरात यांच्या अध्यक्षतेखाली मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील जे लहान मुलगी यज्ञा दुसाने हिच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि तिची जी निर्घृण हत्या झालेली आहे, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र निषेध नोंदवतोय. कॅन्डल मोर्चा काढून आणि बाबासाहेब आंबेडकरांजवळ तिला श्रद्धांजली अर्पण करून आम्ही निषेध नोंदवित आहोत. आणि आमचं वंचित बहुजन आघाडीतर्फे आमचं म्हणणं आहे की आरोपीला ही फाशीच व्हायला पाहिजे आणि हा खटला हा फास्टॅग याच्यात चालविण्यात यावा आणि लवकरात लवकर ही केस होऊन आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता यज्ञा ह्या लहानशा निरागस मुलीला अत्यंत निंदनीय अशी घटना आहे आणि ह्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची संपूर्ण महिला आघाडी, वंचित बहुजन आघाडी, आमचा आंबेडकरवादी संपूर्ण संघटना यांच्यातर्फे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी 2-3 दिवसापूर्वी यज्ञा जगदीश दुसाने या बालिकेचा एका नराधमाने अत्याचार करून अतिशय निर्घृणपणे असा खून केला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. ह्या देशात संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे की ही कुठल्या प्रकारची विकृती आहे. अशा प्रकारची विकृती की कुठल्या कायद्याला न घाबरणारे देखील लोक तयार झाले आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीतर्फे आज आम्ही कॅन्डल मार्च काढला आणि हा कॅन्डल मार्च काढून आम्ही कुमारी यज्ञा हिला आज श्रद्धांजली अर्पण केली.